नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
सकल मराठा समाज करमाळा व बार्शी तालुका यांच्या वतीने 7 ऑगस्ट रोजी सोलापूर येथे होणाऱ्या जनजागृती व शांतता रॅलीसाठी नियोजन बैठक संपन्न. रविवार दिनांक 28 जुलै 2024 रोजी दुपारी 2 वाजता विकी कार्यालय करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी नुकतीच नियोजन बैठक संपन्न झाली. या नियोजन बैठकीस उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला असून 7 ऑगस्ट रोजी होणाऱ्या सोलापूर येथील शांतता रॅलीस नियोजनासाठी तालुक्यातील आयोजक, आंदोलनकर्ते व सर्व मराठा सेवकांची तातडीची बैठक यावेळी संपन्न झाली. तसेच याच रॅलीच्या निमित्ताने दिनांक 28 जुलै रोजी अखंड मराठा समाज बार्शी वैराग तालुक्याच्या वतीने मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन झाले. यावेळी 7 ऑगस्टच्या रॅलीचे नियोजन, कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळवून देण्यास मदत करणे, मराठा विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात येणाऱ्या अडचणी सोडवणे, मराठा समाजातील अण्णासाहेब पाटील व सारथी योजना उपलब्ध करून देणे, मराठा समाजातील युवा उद्योगांसाठी व्यवसाय मार्गदर्शन शिबिरे घेणे, UPSC MPSC मार्गदर्शन शिबिर घेणे, वधूवर सूचक मेळाव्यांचे आयोजन करणे, मराठा समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडणे आदी विषयांवर सखोल चर्चा झाली. यावेळी सकल मराठा समाज बार्शी शहर व तालुक्यातील बहुसंख्य समाजबांधव उपस्थित होते.